Ajit Pawar आणि sharad pawar यांना बाजूबाजूला बसलेलं पाहून सगळे चकित झाले.
तुमच्या आमच्या सर्वांचे मार्गदर्शक तानाजी शेठ असतील.
दोघांमध्ये खांब आहे. हा खांब जणू काही दोघांमध्ये संरक्षक भिंतीचंच काम करत होता. पक्षातील फुटीनंतर काका पुतणे एकत्र का आले, त्यांना एकत्र कुणी आणलं, एकत्र येण्याचं निमित्त काय, हेच या व्हिडिओत पाहणार आहोत. पक्षात पडलेल्या फुटीनंतर ajit pawar आणि sharad pawar एकत्र बाजूबाजूला दिसले, पण दोघांमध्ये कुठलाच संवाद झाला नाही. ajit pawar डाव्या बाजूला बघत होते, तर sharad pawar चक्क आपल्या गटाला सोडून गेलेल्या दिलीप वळसे पाटील यांच्याशी संवाद साधत होते. जुन्नरचे माजी आमदार वल्लभ बेनके यांचं अल्पशा आजारानं निधन झालं. मूळगावी जुन्नरमध्ये त्यांच्यावर अंत्यसंस्कार करण्यात आले. त्यांचं अंतिम दर्शन घेण्यासाठी अनेक जण आले होते. तिथेच हे दोन्ही नेते बाजूबाजूलाच बसलेले पाहायला मिळाले. वल्लभ बेनके हे sharad pawar यांचे अत्यंत निकटवर्तीय म्हणून ओळखले जायचे. त्यांच्या निधनाची बातमी कळताच sharad pawar लागलीच जुन्नरला आले आणि आपल्या सच्च्या साथीदाराला अखेरचा निरोप दिला. यावेळी उपमुख्यमंत्री ajit pawar देखील आले होते. दोघं बाजूबाजूला बसले खरे, पण दोघात कोणताच संवाद झाला नाही. आपल्या पक्षातील एक सच्चा कार्यकर्ता गेल्यानं हे दोन्ही नेते एकत्र आले, पण भविष्यात हे दोन्ही नेते एकाच पक्षाच्या मंचावर दिसतील का, हे पाहणं महत्त्वाचं ठरेल. रोहिदास घाडगेसह bureau report, Saam TV news, Junnar.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता साम टीव्हीच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.